आणि आज जे बांगलादेशी रोहिंग्या यांनी खोटं बोलून खोटे दस्तावेज दाखवून बोगस पेपर हिंदुस्थानात मालेगावात त्यांचा जन्म झाला आहे असं शपथपत्र एफिडेविट देऊन खोट्या पद्धतीने जन्म प्रमाणपत्र घेतलं, घेण्याचा प्रयत्न केला. असा 100 लोकांचे पुरावे सह यादी मी मालेगाव पोलीस स्टेशनला दिली होती. या लोकांच्या विरोधात आज मालेगाव पोलीस यांनी गुन्हा दाखल केला आहे. मालेगाव पोलीस स्टेशन यांना मी जे डॉक्युमेंट दिले होते त्याच्या आधारावर त्यांनी रेशनिंग ऑफिस असो, तहसीलदार असो, त्यांच्याकडून हे व्हेरिफिकेशन करून घेतलं. तहसीलदार विशाल नागराज सोनवणे, तहसीलदार विशाल नागराज सोनवणे यांनी किरीट सोमय्याचा तक्रारीच्या आधारावर किरीट सोमय्या आणि तहसीलदार दोघांनी तक्रार केली, त्याच्या आधारावर हा FIR registered झाला आहे. 3 लोक स्पेसिफिक त्यांची चौकशी पूर्ण झाल्यामुळे त्यांचं नाव या तक्रारीत म्हणजे गुन्हेगार म्हणून आहे. मी जे 100 आणखीन पुरावे दिले त्याचा 4-5 दिवसात तपास पूर्ण होऊन त्यांचंही नाव वाढवलं जाणार आणि पूर्ण जे 3977 लोकांना जन्म प्रमाणपत्र दिलं किंवा मंजूर केलं या सगळ्यांची चौकशी होणार. मी मालेगाव पोलिसांचं कौतुक करतो, धन्यवाद देतो आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक करतो. त्यांनी फक्त SIT नेमली नाही, पण त्या 3 बांगलादेशीच्या विरुद्ध आज गुन्हा दाखल केला. आज 3 वर झाला आहे. काही दिवसात 3977 वर गुन्हा दाखल होणार.
सर, कुठल्या कलमा?
100 वर झाला. माझ्या तक्रारीच्या आधारावर चौकशी पूर्ण झाली 3ची म्हणून रेशनिंग कंट्रोलरनी ते कन्फर्म केलं की त्यांनी जे रेशन कार्ड दिले त्याचा त्यांचा काही संबंध नाही. त्याच्यामुळे 3चा FIR मध्ये स्पेसिफिक उल्लेख आणि बाकीची चौकशी सुरू आहे, तर चौकशी पूर्ण झाल्यावर त्यांची नावं येणार.
कोण येते तिघ लोक?
पण हे तर 100 मी दिलेले आहेत, पण त्यात हे पण आहेत FIR मध्ये की जेवढ्यांना सर्टिफिकेट दिले गेले आहेत, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आहेत, त्या सगळ्यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करावे आणि त्यात त्यांनी फ्रॉड केलं असेल त्याच्यावर कारवाई.
सर,
सर, तुमच्या विरोधात आज मालेगावला आंदोलन करण्यात आलं की तुम्ही घेऊ नये आणि मायनॉरिटी फोरमच्या वतीने आणि तुम्ही मालेगावची बदनामी करताय असा आरोप तुमच्यावर केला जातो.
स्वाभाविक आहे हो. त्या काँग्रेसवाल्या नेत्यांसाठी समाजवादी पार्टी, एमआयएम, उद्धव ठाकरे सेना यांच्यासाठी देशहित, देशाची सुरक्षा महत्वाची नाही आहे. त्यांच्यासाठी व्होट बँक, व्होट जिहाद महत्वाचा आहे. हा व्होट जिहाद भाग 2 फडणवीसांनी सांगितला, व्होट जिहाद भाग 2 आहे. बांगलादेशींना भारतीयत्व देण्यासाठी जे कायद्यात थोडेसे तहसीलदारला अधिकार दिले तर महाराष्ट्रात 2,14,000 लोकांनी असं जन्म प्रमाणपत्र प्राप्त केलं किंवा करून घेतलं आहे, त्या सगळ्यांची चौकशी केली जाणार.
सर, जे तीन लोकांवर गुन्हे दाखल झाले ते नेमके कोण आहेत?
सर, तिघांचे नाव काय आहेत सर?
म्हणजे ज्यांनी बनावट प्रमाणपत्र घेतलं ते आहेत?
यात आता माझ्या दृष्टीने फेज 2 संपला. माझा एक ॲक्शन प्लॅन 2 म्हणजे स्टेप 2.
हो हो
आता स्टेप 3, कारण पूर्ण महाराष्ट्रात मोडस ऑपरेंडी म्हणजे कार्यपद्धती सेम आहे.
हो
अर्जदाराची भाषा, अर्जी, तहसीलदारांचा आदेश महाराष्ट्रात विदर्भ आणि मराठवाड्यावर कॉन्सन्ट्रेट केलं गेलं.
हो.
जे 54 मोठी गावं, शहरं की ज्यात 1000 पेक्षा जास्त अर्ज आहेत, त्यातला 52 मराठवाडा आणि विदर्भाची आहेत. तर याचा मागे कुठली तरी गँग आहे, सिंडिकेट आहे. आता माझं लक्ष त्यावर जाणार. हे जे सिंडिकेटचे आका आहे, जसं मालेगावमध्ये हे केलंय, मी आता पुढच्या आठवड्यात अकोले आणि अमरावती इथे लक्ष देणार आहेत. तिथे पण अशाच पद्धतीने गुन्हा दाखल व्हावा आणि एकंदर 5 ठिकाणी गुन्हा दाखल झाला की याच्या मागची जी गँग आहे त्यासाठी गरज पडली तर केंद्र सरकारच्या ज्या एजन्सीज आहेत त्याची मदत घेतली जाणार.
सर,
अर्ज केला, खोटं एफिडेव्हिट, खोटं शपथपत्र आणि त्यांनी जे पुरावे दिले ते फर्जी आहेत, सिद्ध झालं.
हो
पण तुम्हाला एक तासाभरात मिळेल सगळं हे, म्हणजे आहे स्टेटमेंट.
हो.
पण त्यांना त्यांचा जन्माचा, त्यांच्या नातेवाईकांचा जन्माचा एकही पुरावा ते देऊ शकले नाही.
म्हणजे सर, आणि आपली एक मागणी.
दुसरं, ते इथले त्याचे जे पुरावे दिले ते फर्जी निघाले. याचा अर्थ ते या इथे नाही आहे.
बरोबर सर, पण ज्यांनी हे फर्जी डॉक्युमेंट्स त्यांना दिलेले आहेत, तहसीलदार असेल किंवा इतर यंत्रणा.
आता मी 12 एजंटची नावं दिलेली आहेत की ज्यांनी हे 5,000 4,000 लोकांना हे प्रमाणपत्र मिळवण्यात मदत केली त्याची चौकशी होणार.
हो. आणि सर तहसील
तहसीलदार आणि आणखीन तिघा यांच्यावर कारवाई झाली आहे.
हो.
आता हे जे पुढचं जे काम आहे ते पोलीस इन्व्हेस्टिगेशन मध्ये तर त्यांचा पण यात हात आहे, तर त्यांच्यावर पण फौजदारी कारवाई होणार
सर, आपण महापालिकेमध्ये देखील जाणार?
आहे. की धान्य अधिकाऱ्यांना मी ह्यासाठी भेटायला जाणार की मी त्यांना आणखीन 100ची यादी दिली आहे, 100 रेशन कार्ड दिले, तर त्याच्यावर हे 3चे त्यांनी मला उत्तरं दिली म्हणून आज गुन्हा दाखल झाला.
हो.
तर त्याच्यावर पण त्यांनी लवकर उत्तर द्यावं, त्याच्यामुळे पोलिसांचे कामाची गती वाढणार. महापालिकेत यासाठी की महापालिका आयुक्त पण या गुन्ह्यात जबाबदार आहेत,
हो हो.
कारण की एवढ्या मोठ्या संख्येत जर त्यांच्याकडे आदेश येतात तर त्यांनी निश्चितपणे त्याचा विचार. एक मराठी में एक एडिशनल पॉइंट, महापालिकेला मी आग्रह केला होता की तहसीलदारला जन्म प्रमाणपत्र देण्याचा अधिकार मिळाल्यानंतर जे आधी मॅजिस्ट्रेट न्यायालय द्यायचं, मोठ्या प्रमाणात फरक पडला आहे. आणि त्या आकडे माझ्याकडे होते, आज कन्फर्म करायला आलो होतो. महापालिका आयुक्तांनी हे मान्य केलं की 2023 मध्ये जुलै असो, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, तर 2023 जुलैमध्ये मॅजिस्ट्रेट कोर्टाने उशिरा जन्म प्रमाणपत्र देण्याचा आदेश 79 दिले. ते तहसीलदारने जुलै 2024 मध्ये 179, ऑगस्टमध्ये मॅजिस्ट्रेट 83, तहसीलदार 490, सप्टेंबरमध्ये मॅजिस्ट्रेट 95, तहसीलदार 530. अशा प्रकाराने ऑक्टोबर 96 634, नोव्हेंबर 40 599, डिसेंबर 39 551. याचा अर्थ असा झाला की तहसीलदारनी मॅजिस्ट्रेट जे उशिरा जन्म प्रमाणपत्र ते आदेश द्यायचे 10 पट 1000% आदेश दिलेले आहेत. ह्या अगदीच अबनॉर्मल आहेत आणि त्याची चौकशी करायला हवी. महापालिकेला वास्तविकरित्या महापालिकेने हे जिल्हाधिकाऱ्यांना कळवायला हवं होतं की गेल्या 3 वर्षाचे आकडे 2022 असो 21 असो त्याच्यापेक्षा आता 8 ते 10 टाइम 800 ते 1000% वाढ दिसत आहेत. याचं कारण काय, याचं विश्लेषण करा.
सर पण याच्यात
तुमच्याकडे हे हिंदू आहे, मुस्लिम आहे, हे आकडे आहे का? तुमच्याकडे नाही आहे. हे जे दुसरे पार्टी, ते पॉलिटिकल पार्टी जे वोट जिहादवाले ही भाषा वापरतात, आकडे असे की 99% मुस्लिम नाव आहेत. जन्म प्रमाणपत्रामध्ये 97% पेक्षा जास्त, कारण की मालेगावचे जे मुस्लिम होतो की हिंदुस्थान, त्यांनी 50 वर्षादरम्यान घेतले, हिंदूंनी घेतले, मुस्लिमनी पण घेतले. तिथला पॉप्युलेशन, मी फक्त मालेगाव नाही म्हणत, अकोला असो, अमरावती असो, महाराष्ट्राचा 54 शहरात, मग तिथलं जे पॉप्युलेशन आहे त्याचं रिफ्लेक्शन नाही आहे. आणि हे 40 वर्ष, 50 वर्ष, 60 वर्ष मग कुठे गेले होते? आणि म्हणून चौकशी व्हायला.
Sir, terror funding.
परवा ईडीनी या संबंधात जो वोट जिहाद फंडिंग घोटाळा झाला होता त्याच्या संदर्भात चार्जशीट दाखल केली. त्यात त्यांनी म्हटलंय स्पष्टपणे 190 कोटी रुपये कॅश विड्रॉ करून अशा प्रकारच्या कामात वापरण्यात आले. एकंदर 390 कोटी रुपये सिराज मोहम्मद नी वितरित केले. टोटल 2200 कोटीचा घोटाळा आहे. आणि हे गेम प्लान आहे, because हे फक्त मालेगावमध्ये नाही झालेलं आहे. मालेगाव याचं सेंटर आहे, पण महाराष्ट्रात 54 शहरात झालेलं आहे. अकोला अमरावतीमध्ये पण 5-5 हजार अर्ज आले. तर या सगळ्यांची चौकशीचा आदेश मुख्यमंत्र्यांनी दिला आहे.
तो राजकीय पुढारी कोण?
आता थोडं काम ATS ला करू द्या ना दादा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.